आपले वडील शिवाजीराव जोंधळे यांची हत्या झाल्याचा सनसनाटी आरोप त्यांचे पुत्र सागर जोंधळे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन केला आहे. शिवाजीराव जोंधळे यांचे लिव्हरच्या कॅन्सरने निधन झाले असले तरी योग्य उपचार न करता दुर्लक्ष करून त्यांची संपत्ती हडप करण्याच्या उद्देशाने त्यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप यावेळी सागर जोंधळे या पत्रकार परिषदेत केला. गीता खरे यांचे आपले वडील शिवाजीराव जोंधळे यांच्या बरोबर विवाहबाह्य संबंध होते. गीता खरे यांनी त्यांना योग्य औषधोपचार मिळू न दिल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप यावेळी शिवाजीराव जोंधळे यांचे पुत्र सागर जोंधळे यांनी केला. शिवाजीराव जोंधळे यांचे लिव्हरच्या कॅन्सरने निधन झाले असले तरी योग्य उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप याबाबत त्यांचे पुत्र सागर जोंधळे यांनी यावेळी केला. गीता खरे यांनी आपल्या वडिलांना डांबून ठेवून योग्य औषधोपचार मिळू न दिल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप शिवाजीराव जोंधळे यांचे पुत्र सागर जोंधळे यांनी या पत्रकार परिषदेत केल्याने खळबळ माजली आहे.
ह्या पत्रकार परिषदेचं कारण असं आहे की माझे वडील जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव जोंधळे यांचं एकोणीस एप्रिल रोजी झालेलं निधन लिव्हर कॅन्सरमुळे, हे निधन नसून ही पूर्वनियोजित कट कारस्थान करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागे गीता खरे, वर्षा खरे, प्रीतम देशमुख आणि त्यांचे इतर परिवारातले आणि नातेवाईक या सगळ्यांनी मिळून केलेलं आणि रचलेला हा कट आहे. याबाबतची तक्रार मी विष्णुनगर पोलीस स्टेशनला दिलेली आणि प्रशासन या प्रशासनावर दबाव टाकून प्रमोद हिंदूरावांच्या मार्फत हे सगळं दबाव तंत्र टाकण्यात आलं. कल्याण येथील गुंड प्रशांत देशमुख याच्यामार्फत गुंड पुरवण्यात आले गेले आणि ही सदरची हत्या आमच्या वडिलांचा उपचार, आमच्या वडिलांना प्रिस्क्राईब केलेली औषधं पासनं वंचित ठेवण्यात आलं. ते औषधं देण्यास मनाई करण्यात आली. त्यांना शेवटच्या त्यांच्या मृत्यूच्या दहा दिवस प्रत्येकाला त्यांना भेटण्यापासनं त्यांच्यापासनं कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस करण्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ॲडमिट होऊन जो इलाज घ्यायला हवा होता त्याच्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना दहा तारखेला जी त्यांच्या म पोटामध्ये जे पाणी भरलं होतं मोठ्या प्रमाणात, ते पाणी टॅपिंग करून काढल्यानंतर दोन तासामध्ये त्यांचा डिस्चार्ज घेण्यात आला. हे खोटं भासवून की त्यांना पुढील उपचाराकरता घेऊन जाण्यात येत आहे, ते न करता त्यांना घरात डांबून ठेवण्यात आलं. त्यांना कोणत्या प्रकारचे गोळी, औषधं, पेन किलर्स हे देण्यात आले नाही. त्यांच्यासाठी काम करणारे त्यांच्या बरोबरचे सहकारी जे त्यांच्या लिव्हर कॅन्सरमध्ये त्यांना सगळी त्यांची सेवा करत होते, त्यांना सगळ्यांना घरातनं बाहेर काढून देण्यात आलं. त्यांना कोणत्याही प्रकारे घरी येऊन दिलं नाही.
कोणी गेलं एक कोण आहेत गीता खरे हे कोण लागतं?
गीता खरे यांच्याबरोबर आमच्या वडिलांचे काही वर्षापासनं अनैतिक संबंध होते. या संबंधांमध्ये या गीता खरेंचा आमच्या वडिलांवर इन्फ्लुएन्स होता आणि त्याचबरोबर जी माहिती मला नंतर भेटली त्याच्यावरून माझ्या वडिलांना त्यांच्यामार्फत ब्लॅकमेलसुद्धा केलं जात होतं.
काही सोन्याच्या विटा, सोन्याच्या चा चांदीच्या विटा.
यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या वडिलांचे पर्सनल बिलॉंगिंग्स, ज्याच्यामध्ये कॅश, ज्यामध्ये मोठ्या अमाऊंट बँकेचे ट्रान्झॅक्शन्स, शेअर्स, गॉगल्स, गळ्यातले चेन, हातातल्या अंगठ्या, घरातले सोन्याचे देव, घरात तिजोरीत असलेलं सोनं, असलेली कॅश ही लंपास करण्यात आली, ही पळवण्यात आली. त्याचबरोबर शेवटच्या दिवसांमध्ये वडिलांकडनं त्यांच्या मर्जीच्या व्यतिरिक्त मर्जीच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात प्रॉपर्ट्यांचे ट्रान्सफरसुद्धा करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये माननीय न्यायालयाने मला स्टे देखील दिलेला आहे. आणि कालच माननीय न्यायालयाने या सदर गुन्ह्यातील गांभीर्य ओळखून गुन्हा नोंदवायचे विष्णुनगर पोलीस स्टेशनला आदेश देखील दिलेले आहेत.
आता आपली मागणी काय?
ज्यावेळेस डांबून ठेवण्यात आलं त्यावेळेस तुम्ही ब- परिवाराने कशा प्रकारचा विरोध केला किंवा तो विरोध का केला नाही, ज्या पद्धतीने त्यांना डांबून ठेवण्यात आलं होतं?
तर सहा तारीख ते सोळा तारीख मी शिर्डीला साई पालखीमध्ये चालत होतो आणि सर्व प्रकारे आमच्या वडिलांचा संपर्क हा सगळ्यांपासून तोडण्यात आला होता. त्यांना तिसऱ्या माळ्यावर डांबून ठेवण्यात आलं होतं आणि डॉक्टरपासून सगळ्यांना हे खोटं भासवलं होतं की त्यांना पुढील उपचाराकरता चेन्नईला घेऊन जाणार आहोत आणि याची कुणालाही कल्पना येऊन दिली नाही की त्यांच्यावरती उपचार बंद केलेले आहेत.
आता एकूण काय मागणी आहे तुमची शेवट आता?
माझी ही मागणी आहे की याच्यामध्ये जे आरोपी आहेत, गीता खरे, तिचा परिवार, यांना अटक होण्याची अत्यंत गरज आहे, ज्याने आमच्या वडिलांना न्याय मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या बाजूनी जे दबाव टाकतायत प्रमोद हिंदूराव, जे गुंड मुलं गँगवॉर जे लोक वॉन्टेड जे आरोपी सप्लाय करतायत ते प्रशांत देशमुख, यांना सुद्धा ह्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्यात यावं. त्यांच्यावरती सुद्धा कायदेशीर सर्व त्या प्रक्रिया राबवण्यात याव्या. त्यांच्याकडनं पण अटक करून तपासामध्ये ह्या सदरील गोष्टींचे खुलासे करण्यात यावे, ही माझी आज प्रशासनाला मागणी आहे.